तर शपथ घेतल्यानंतर त्यांचं ठिकठिकाणी जागोजागी स्वागत करण्यात आलं. जेव्हा ते मंत्रालयात आले तेव्हा सुद्धा त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं, औक्षण केलं. आपण बघतोय फडणवीस, देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मंत्रालयात स्वागत करण्यात आलं. मंत्रालयातल्या कर्मचाऱ्यांनी औक्षण करून तिघांचं स्वागत केलं आणि त्यानंतर तिघांनीही छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले यांच्या फोटोंना पुष्पांजली अर्पण केली. दरम्यान आपण बघतोय की शपथविधी झाल्यानंतर जेव्हा ते मंत्रालयात आले तेव्हा त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि उत्साह होता कार्यकर्त्यांमध्ये, महायुतीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांमध्ये, भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये. अनेक लाडक्या बहिणी उपस्थित होत्या, त्यांचं औक्षण करण्यात आलं आणि त्यानंतर मंत्रालयात गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले यांच्या फोटोंना पुष्पांजली अर्पण केली, अभिवादन केलं. ही आपण काही वेळापूर्वीची दृश्य बघतोय जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार शपथ घेऊन मंत्रालयात पोहोचले त्यावेळची ही दृश्य आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी अभिवादन केलं. दरम्यान आपण एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. भाजपमध्ये खरंच आज देव दिवाळी साजरी झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण मोठा उत्साह होता आणि तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले देवेंद्र फडणवीस. सोबतच मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर ते मंत्रालयात सुद्धा पोहोचले. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यापूर्वी सकाळपासूनच देवदर्शन घेतलं. सगळ्यात आधी ते गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी सिद्धिविनायक मंदिरात पोहोचले आणि त्यानंतर त्यांनी मुंबईची ग्रामदेवता मुंबादेवीचंही दर्शन घेतलं. ही चार दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. पहिलं सिद्धिविनायकाचं दर्शन, मग मुंबईची ग्रामदेवता मुंबादेवीचं दर्शन, मग त्यांनी गोमातेचं दर्शन घेतलं आणि शपथविधीला निघण्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आईकडून औक्षण करून घेतलं. आपण ही चार दृश्य बघतोय शपथविधी पूर्वीची आजच्या दिवसभरातली ही दृश्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं देवदर्शन, प्रभादेवीमधल्या सिद्धिविनायक मंदिरात जाऊन त्यांनी दर्शन घेतलंय आणि मग फडणवीसांनी मुंबादेवीचं दर्शन घेतलं. दुपारी सागर बंगल्यावर गोमातेची पूजा केली आणि शपथविधीला निघण्यापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी त्यांची आई सरिताताई फडणवीस यांनी त्यांचं औक्षण केलं, आईचे आशीर्वाद घेतले आणि मग फडणवीस शपथविधीसाठी पोहोचले.
दरम्यान नव्या सरकारच्या पहिल्या कॅबिनेट बैठकीला आता सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार तिघेही या बैठकीसाठी उपस्थित आहे. या बैठकीमध्ये नेमका कोणता महत्त्वाचा निर्णय होतो बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या 15 ते 20 मिनिटांपासून ही बैठक सुरू आहे. बैठकीनंतर पत्रकार परिषद देखील होणार आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नव्या सरकारचा पहिला निर्णय नेमका काय असतो बघावं लागेल. नव्या सरकारच्या पहिल्या कॅबिनेट बैठकीला आता सुरुवात आणि बैठकीनंतर सरकारची पत्रकार परिषद देखील होणार आहे. दरम्यान आपण बघतोय अगदी थोड्याच वेळात मुख्यमंत्री फडणवीसांची पत्रकार परिषद होईल. उपमुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार देखील या पत्रकार परिषदेला उपस्थित असणार आहेत. ही बैठक संपल्यानंतर लगेचच पत्रकार परिषद आणि पत्रकार परिषदेसाठी मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हजर असतील. शपथविधी सोहळ्यानंतरची नव्या सरकारची ही पहिलीच कॅबिनेट बैठक आणि त्यानंतरची पहिलीच पत्रकार परिषद. दरम्यान NDTV मराठीच्या हाती एक मोठी बातमी लागलेली आहे. 11 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे अशी माहिती आपल्याला सूत्रांकडून मिळते. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. 11 डिसेंबरला मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता आहे. आता ह्यात कोणाकोणाची मंत्रिपदी वर्णी लागते बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक आपण चर्चा करणार आहोत. ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सर आपल्या सोबत जोडले गेलेत. सर, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. शपथविधी सोहळा तर पार पडलेला आहे आणि मंत्रिमंडळ विस्तार 11 डिसेंबरला होणार आहे असं कळतंय. काय वाटतं आणि मंत्रिमंडळात कोणाकोणाची वर्णी लागू शकते?
तर मी त्याकडे येण्याआधी एक बातमी देतो की मंत्रिमंडळ म्हणजे मुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिला निर्णय घेतलाय, पहिल्या फाईलवर स्वाक्षरी केली आहे आणि ती पुण्यातल्या एका रुग्णाला मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाखाची मदत करण्याची त्यांनी पहिला निर्णय त्यांनी आज घेतलेला आहे पदभार स्वीकारल्यानंतर. दुसरं असं ज्याच्यामध्ये बातम्या ज्या येतात की मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता 11 तारखेला असेल, कारण 7, 8, 9 विधिमंडळाचं विशेष अधिवेशन होईल, त्यामध्ये सदस्यांचा शपथविधी होईल आणि याशिवाय कदाचित 9 तारखेला विधानसभा अध्यक्षांची निवड मुंबईच्याच अधिवेशनात होण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात आता बैठकीत चर्चा होईल. त्यानंतर 11 तारखेला मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार होईल, कारण 16 तारखेपासून नागपूर हिवाळी अधिवेशन सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या तारखेवर आता शिक्कामोर्तब मंत्रिमंडळ बैठकीत होऊ शकेल तशी शिफारस करण्याचं राज्यपालांना. परंतु 11 तारखेला म्हणजे हे शपथविधी झाल्यानंतर, अध्यक्षांची निवड झाल्यानंतर 11 तारखेला मंत्रिमंडळ विस्तार होईल असं समजतंय. मंत्रिमंडळाची संख्या किती असणार, किती खाती कोणाकडे असणार, कोणत्या पक्षाकडे असणार या संदर्भातला तपशील अजून जाहीर झालेला नसला तरी प्रमुख खात्याच्या संदर्भात बहुतांश निर्णय झालेले आहेत असं आपल्याला समजतंय. एकनाथ शिंदे यांच्याकडे कुठली खाती द्यायची या संदर्भात बरीच चर्चा झाली. ते गृह खात्यासाठी आग्रही आहेत असं सांगण्यात आलं होतं, परंतु असं दिसतंय की कुठेतरी त्याच्यावर तोडगा निघालाय आणि त्यांच्याकडे कदाचित नगर विकास आणि महसूल ही दोन खाती येण्याची शक्यता आहे. याशिवाय मंत्रिमंडळामध्ये साधारणतः 6 आमदारामागे एक मंत्रिपद असं सूत्र असावं असा एक चर्चा आहे. तसं जर गृहीत धरलं तर राष्ट्रवादीला कमी मंत्रिपद येतील त्यांच्याकडे दिग्गज नेत्यांच्या तुलनेमध्ये, तर त्यांच्या सध्याचं संख्याबळ कदाचित कायम राहील. शिंदे यांनी 15 मंत्रिपदाची मागणी केल्याचं आपल्याला समजतंय, पण त्यांना किमान 12 ते 14 मंत्रिपद मिळतील असं सांगितलं जात आहे. मला वाटतं की या सगळ्या खाते वाटपासंदर्भात चर्चेला अंतिम शिक्कामोर्तब होईल. आता भाजपाकडून पंकजा मुंडे असतील, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे असतील, संजय कुटे असतील, विद्यमान मंत्रिमंडळातील काही मंत्री असतील, परंतु त्यांचा समावेश होईल. काही ज्येष्ठ मंत्र्यांना पुढच्या काळामध्ये सुट्टी दिली जाणार आणि नवे चेहरे दिले जाणार, गुजरात आणि अन्य राज्यामध्ये केलं तसं, याचीही चर्चा आहे. परंतु एवढे मोठे फेरबदल लगेच केले जातील का, विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर असताना, हेही बघणं मला वाटतं कुतूहलाचं असणार आहे. हे दोन्ही पक्ष अन्य सरकारमध्ये पूर्वी होते, त्यामुळे एक दोन अपवाद वगळता साधारणतः तेच मंत्रिमंडळ राहील असं दिसतंय. केंद्रात मोदींचं नवं सरकार आल्यानंतर त्यांनी काही फार मोठे फेरबदल केलेले नाहीत. तोच फॉर्मॅट इथे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाबाबत लावला जाणार का, हे बघणं मला वाटतं कुतूहलाचं असणार आहे.
निश्चितच अभय सर, आणि मला खरं तर या प्रश्नाकडे यायचंय, आपण अगदी बरोबर शपथविधीचा वेळ बघितला तर शपथविधी होईपर्यंत, म्हणजे आपण खरं तर ग्राफिक्सच्या माध्यमातून सुद्धा दाखवलं होतं लोकांना, त्याच्या बरोबर 5 तास आधीपर्यंत शिंदे नाराज होते. अगदी एक आपण बघितलं तर उदय सामंत जेव्हा भेटीसाठी पोहोचले फडणवीसांच्या, त्याच्यानंतर कुठेतरी थोडंसं चित्र बदललं. या सगळ्या निमित्तानं कुठेतरी प्रेशर पॉलिटिक्स वापरलं गेलं अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, असं वाटतं तुम्हाला?
ते स्वतः एकनाथ शिंदे फारसे उत्सुक नव्हते मंत्रिमंडळात यायला, कारण मी मुख्यमंत्री राहिल्यानंतर परत उपमुख्यमंत्री पद स्वीकारणं सोपं नसतं. म्हणजे आपण फडणवीसांचं सुद्धा 2022 ला त्यांना त्यांची इच्छा नसताना किंवा पक्षाच्या आदेशामुळे, आग्रहामुळे आणि पक्षशिस्त पाळणारे ते असल्यामुळे त्यांना ते स्वीकारावं लागलं होतं. तोच पेच आता एकनाथ शिंदे यांच्या समोर होता. जर ते आपण पक्षातल्या लोकांचा आग्रह होता की तुम्ही स्वतः मंत्रिमंडळात असलं पाहिजे, कारण हे 3 पक्षाचं मंत्रिमंडळ आहे आणि तिथे तुम्ही स्वतः असाल तर पक्षालाही न्याय मिळेल आणि आपण निवडणुकीतल्या ज्या कमिटमेंट केल्या आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपल्याला तुम्हाला स्वतः मंत्रिमंडळात राहिलं पाहिजे. ते थोडेसे रिलक्टंट होते. नंतर मग मुख्यमंत्री पद सोडून आपण उपमुख्यमंत्री पद स्वीकारतोय, तर मग त्याच्या बदल्यात कुठेतरी महत्वाची खाती त्यांच्याकडे असावीत अशी त्यांची अपेक्षा दिसत होती. त्यांनी स्पष्ट काही या गोष्टी बाहेर आल्या नाही, परंतु ती अपेक्षा दिसत होती आणि कुठे ना कुठे याच्या संदर्भात ती तडजोड झालेली दिसते. म्हणजे मंत्रिमंडळात ते सहभागी होतील असे संकेत साधारणतः सकाळी मिळाले होते, पण त्यांनी आपला निर्णय उशिरा जाहीर केला. राज्यपाल म्हणजे ज्यावेळेस त्यांनी जे आपले सीएम डेझिग्नेट किंवा मनोनीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपलं पत्र पाठवलं आणि त्यांच्याकडून ते पत्र राज्यपालांकडे गेलं आणि त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. मला वाटतं जसं त्यांना भेटायला मंत्री किंवा उदय सामंत वगैरे ज्यांचा उल्लेख केला तसं आले होते, गिरीश महाजनांनी पण आज त्यांची भेट घेतली. परत ते म्हणजे निरोपाची देवाणघेवाण सुरू होती, याचाच अर्थ काही गोष्टी ठरायच्या राहिल्या होत्या आणि त्या ठरल्यात किंवा त्याला अनुकूल त्याचा त्यांना अपेक्षित असणारा निर्णय घेण्याचं आश्वासन त्याच्यात निश्चितपणे दिलेलं दिसतंय. आणि मला वाटतं की सत्तेच्या वाटपात अशा दबाव आणि याचं राजकारण हा त्याचा एक अंगभूत भाग असतो, त्यामुळे ते होणं स्वाभाविक आहे.
निश्चितच अभय सर, पण एकूणच जर सगळा घटनाक्रम आपण बघितला तर शिंदेच्या काही फारसं मनासारखं झालं नाही असं वाटतं का? कारण आधी म्हणजे खरं तर अजित पवारांनी त्यांची बार्गेनिंग पॉवर कमी करून टाकली, फडणवीसांना पाठिंबा जाहीर करून, नाही तर कुठेतरी मुख्यमंत्रीपदासाठी सुप्त इच्छा तर निश्चितपणे असू शकते. उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायला तयार नव्हते, मग गृह खातं भाजप त्यांना द्यायला तयार नव्हतं, अजित पवारांकडे जे खातं जाणार होतं त्याबद्दल पण कुठेतरी शिंदे सेना आक्षेप दाखवत होती. एकूणच या सगळ्या प्रोसिजरमध्ये शिंदेच्या मनासारखं फारसं झालं नाही असं वाटतं?
असं म्हणता नाही येणार, मतदारांनीच कमी केली असं म्हणावं लागेल. कारण मतदारांनी एवढं भाजपाला घवघवीत यश दिलं होतं की तिथे साधारणतः भाजपा मुख्यमंत्री पदावर दावा करणार हे स्पष्ट झालं होतं. जेव्हा साधारणतः संख्याबळ 90-100 भाजपा आणि हे सगळं मिळून 180 पर्यंत जातील असे तर्क किंवा एक्झिट पोल किंवा ओपिनियन पोल सगळे व्यक्त करत होते असे तर्क, त्यावेळेस ते चित्र तसं होतं, पण वेगळा अतिशय वेगळा कौल आला. ते कौल आल्यानंतर भाजपाने तो आग्रह धरला. तरी पण शिंदे यांचा मला वाटतं शिवसेनेचं म्हणणं असं होतं की ही निवडणूक आमच्या नेतृत्वाखाली म्हणजे शिंदेच्या नेतृत्वाखाली लढलेली आहे, त्याच्यामुळे पुढचं एक वर्ष तरी हे मुख्यमंत्री पद कायम त्यांच्याकडे ठेवलं जातं, कारण त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारला मिळालेला जनादेश आहे हा.
असा युक्तिवाद होता. परंतु शेवटी संख्याबळ लोकशाहीमध्ये खूप महत्वाचं असतं आणि संख्याबळ असं होतं की भाजपाला या दोन्ही पक्षांनी समजा विचार केला असता की आपण पाठिंबा नाही द्यायचा, तरी पण भाजपाचं सरकार ते रोखू.
निश्चितच या संदर्भात आपण अधिक चर्चा करणार आहोत. अभय सर, तुर्तास धन्यवाद आपण केलेल्या सविस्तर विश्लेषणासाठी.